नमस्कार मंडळी, जुलै महिन्यात कर्क राशीचं भविष्य कसं असणार आहे, या महिन्यात आपल्याला व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना कसा असणार आहे, नोकरदार वर्गांसाठी हा महिना कसा असणार आहे, याविषयीचे आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूया. या महिन्यात आपणाला कर्क राशीच्या लोकांना ग्रहांचे बदल मुख्यतः मंगळ हा ग्रह आपल्या एकादश स्थानामध्ये 12 जुलैनंतर येणार आहे. त्याआधी तो दशम स्थानामध्ये असणार आहे. शुक्र हा ग्रह आपल्या स्वतःच्या राशीमध्ये आपल्या कर्क राशीमध्ये असणार आहे. म्हणजेच एकंदरीतच आपल्याला या महिन्यात उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने या महिन्यात नवीन अशी प्रगती आपल्याला दिसून येणार आहे. नवीन संधी आपल्याला समोर येताना दिसणार आहेत. या संधीचा आपण योग्य प्रकारे फायदा करायचा आहे. तसेच व्यापारातही आपल्याला योग्य ती यश किंवा आर्थिक सुधारणा दिसून येणार आहे. कर्क राशीच्या लोकांना नोकरीमध्ये आपणाला नवीन संधी दिसून येणार आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी या महिन्यात आपणाला नोकरीत नक्कीच संधी समोर दिसून येणार आहे. आणि आधीच्या असलेल्या नोकरी असणाऱ्यांना आपल्याला नोकरीत प्रमोशन किंवा पगारवाढ यासारखे प्रकार दिसून येणार आहेत. कर्क राशीच्या लोकांना संतती असणाऱ्यांसाठी आपल्या मुलांच्या बाबतीत मात्र आपणाला आरोग्याच्या काळजी योग्य प्रकारे घ्यायची आहे. तसेच 15 जुलैनंतर आपणाला त्यांच्या आरोग्याकडे नीट प्रकारे लक्ष द्यायचं आहे. कर्क राशीच्या लोकांना ग्रहसौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम असणार आहे. घरातील वातावरण अत्यंत खेळीमेळीचं दिसून येणार आहे. एकंदरीतच या महिन्यात आपणाला नवीन अशी प्रवासाचे योग दिसून येणार आहेत. घरात एखादे मंगलकार्य घडताना दिसून येणार आहे. कर्क राशीच्या लोकांना आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत या महिन्यात आपणाला एखादा जमिनीचा व्यवहार जुळून येणार आहे. तसेच त्या बाबतीत काही अडलेली कामं असतील तर तीही आधीची मार्गी लागणार आहे. आर्थिक बाबतीत या महिन्यात सुधारणा दिसून येणार आहे. आणि व्यवसायात आणि नोकरदार वर्गांसाठी हा महिना चांगला असल्याने आर्थिक जी आपणाला अडचणी असतील त्या त्या तुमच्या दूर होताना दिसून येणार आहेत. कर्क राशीच्या लोकांना विद्यार्थी असणाऱ्यांना अभ्यासात प्रगती दिसून येणार आहे. तसेच केलेल्या अभ्यासाच्या प्रयत्नांना यशही दिसताना दिसून येणार आहे. म्हणजे एखाद्याने स्पर्धा परीक्षेत एक्झाम दिली असेल किंवा परीक्षा दिली असेल तर त्यातही त्याला यशप्राप्ती दिसून येणार आहे. कर्क राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत हा महिना गेल्या महिन्याच्या तुलनेने आपलं आरोग्य सुधारताना दिसून येणार आहे. असे हे कर्क राशीच्या एकंदरीत या महिन्यात आपणाला उत्तम फलं असणार आहे. त्यामुळे आपणाला नवनवीन संधीचा फायदा घ्यायचा आहे. तसेच जनसंपर्क वाढून येणार आहे आणि आपणाला व्यापारातही योग्य प्रकारे वाढ दिसून येणार आहे. त्याचबरोबर आपणाला मात्र आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवायांना मात्र सामोरे जावं लागणार आहे. त्याची आपण सावधानता बाळगायची आहे आणि थोडीशी चिडचिड होण्याची शक्यता या महिन्यात आपणाला दिसून येऊ शकते. असे हे कर्क राशीचं जुलै 2024चं आपणाला भविष्य सांगितलं. हे भविष्य आपणाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.